चला, आजच्या व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ आहे, 5-10 मिनिटाचा व्हिडिओ आहे. 5-10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आता आपण जर बघितलं की आपली दहावीची परीक्षा ही जवळजवळ आली. दहावीची बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यापासून 21 तारखेपासून I think, किंवा हां 21 तारखेपासूनच आहे, मी अजून टाइम टेबल बघितला नाही, पण जवळजवळ लवकरच आपले जे काही बोर्ड परीक्षा आहे, बोर्ड परीक्षा लवकर येणार आहे आणि लवकरच आपले जे काही दहावीचे बोर्डचे पेपर आहे ते होणार आहेत. त्याच्यामुळं आता इथून पुढं आपल्याकडे जवळजवळ बघितलं डिसेंबरचा महिना संपला, जानेवारीचा एक महिना आणि तिथून पुढं 15 दिवस, म्हणजे आपल्याकडे जवळजवळ 1.5 महिना हा आपल्या दहावीच्या बोर्ड परीक्षेसाठी शिल्लक आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दहावीच्या बोर्ड परीक्षेला सामोरे जाता जाता इथून पुढचं 1.5 महिन्याचं, सव्वा महिन्याचं, जेवढे दिवस आपल्याकडं 30 दिवस 40 दिवस शिल्लक आहेत त्या दिवसाचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओ काढण्याचा हे लेक्चर देण्याचा हेतू हाच आहे की ह्या व्हिडिओतून कमीत कमी आपले 5 ते 10% वाढू शकतात. 100% वाढणार गॅरंटी आहे. आपले 5 ते 10% ह्या व्हिडिओतून वाढणार. सगळ्यांनी व्यवस्थित बघा आणि त्या प्रकारे नियोजन करा, त्या प्रकारे बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जा, जेणेकरून आपले 80 पडणार असले तर 85, 87, 90 पर्यंत टक्के नक्कीच जाईल. कारण की खूप नॉर्मल गोष्टी असतात की ते आपले मार्क सिली मिस्टेकमुळे घालवत असतात आणि ह्याच गोष्टींमुळे आपले मार्क वाढत असतात. की त्या कोणकोणत्या गोष्टी, कशा प्रकारे पेपर सोडवला पाहिजे, इथून पुढं काय केलं पाहिजे, बोर्डाच्या परीक्षांमध्ये असताना नेमकं कशा प्रकारची जी काही प्रणाली आहे, कशा प्रकारची जी काही अभ्यास पद्धत आहे ती वापरली पाहिजे, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करू. आता बघा, दहावी बोर्ड परीक्षा सर्वात अगोदर दहावी बोर्ड परीक्षा 2025 साठी जे काही दहावीचे विद्यार्थी असून सर्वांना खूप खूप बोर्डाच्या परीक्षेच्या शुभेच्छा. चांगले पेपर द्या, चांगला प्रकारे पेपर सोडवा, कॉन्फिडंटली सोडवा. पेपर सोपे असतात, आपला अभ्यास झालेला असतो, झालेला नसला तरी टेन्शन घ्यायचं नसतं. पेपर कसे होतात हे सगळ्यांना माहितीच असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं आपली गुणवत्ता दाखवणं, आपण सगळ्यांच्या पुढे जाणं आणि आपला जो काही माइंडसेट आहे तो एकदम चांगल्या प्रकारे ठेवणं. तर चला मग आता हे बघा, आता दहावी बोर्ड परीक्षा सोडवताना आपल्याकडे आता इथून 1 ते 1.5 महिना शिल्लक आहे. आपण आतापर्यंत काय केलं काय नाही याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आतापर्यंत अभ्यास केला चांगलीच गोष्ट आहे, आतापर्यंत अभ्यास नाही केला, इकडं फिरलो तिकडं फिरलो, कोणाच्या लग्नात गेलो, बर्थडे पार्टीला गेलो, It's okay. फक्त इथून पुढं जो काही पिरियड तुमच्याकडे बाकी आहे तो खूप महत्त्वाचा आहे. टक्केवारी पाडणं, आता भरपूर ठिकाणी टक्केवारीला जास्त काही महत्त्व नसतं, पण एका दिवसासाठी टक्केवारीला खूप महत्त्व असतं. आपला रिझल्ट लागतो, रिझल्ट लागल्यानंतर नातेवाईकाचे फोन येतात, 90% पडले तर अभिमानानं आपण सांगतो की मला 90% पडले. 2-4 दिवस आपल्या गावामध्ये काय होती, चर्चा होती, बरोबर आहे की नाही? रिझल्ट लागल्यानंतर आपण हॅपी होतो, आपले रिलेटिव्ह हॅपी होते, घरचे हॅपी होतात, कुठंतरी आपल्या आईवडिलांचं नाव मोठं होतं, आपले वडील आपल्यावरती काय करतात, कुठंतरी विश्वास ठेवतात आपल्यावरती की बाबा कुठंतरी आपल्या पोरानं नाव कमावलं, कुठंतरी काहीतरी गोष्टी साध्य झाल्या, बरोबर आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारे होतो, तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि जर आपल्याला 100 पैकी 50% पडले, 40% पडले तर आपल्याला स्वतःची स्वतः लाज वाटते, स्वतःचा निकाल आपण लोकांना दाखवत नाही, सांगत नाही, बऱ्यापैकी आपण तो निकाल लपवण्यासाठी ठेवत असतो किंवा लपवत असतो. मग जर तुम्हाला स्वतःच्या निकालाची लाज वाटू द्यायची नसेल तर इथून पुढे तुमच्याकडं अजून वेळ गेलेला नाही, वेळ आहे, 1 ते 1.5 महिना तुमच्याकडे आहे. बऱ्याच अशा साध्या सोप्या गोष्टी असतात त्या केल्याने आपले मार्क वाढत असतात, महत्त्वाचे असतात. रिझल्ट लागतो, रिझल्ट लागल्यानंतर आपण आपला समोरचा जो काही मार्ग असणार आहे, वे असणार आहे, 10वी नंतर खरी तुमचं जीवन सुरू होत असतं, खरी शाळा सुरू होत असते. मग 10वी नंतर आपलं जे काही नियोजन आहे, जे काही फील्ड आहे ते जाण्यासाठी आपल्याला 10वीला चांगले टक्के घ्यावे लागतील. चांगले पर्सेंटेज आले तर घरचे आपल्यावरती विश्वास ठेवतील आणि त्या विश्वासानं आपण नक्कीच पुढे जाऊ, बरोबर आहे की नाही? रिझल्ट लागल्यानंतर सगळे हॅपी होतात, आपल्या मनानं आपल्याला काहीतरी गोष्टी करता येतात, आपलं भविष्य आपल्याला स्वतः चूज करता येतं, स्वतःचे निर्णय स्वतः घेता येतात, घरचेही आपले चांगले टक्के पाहून आपल्याला घेऊ देतात. चला आता लगेच स्टार्ट करू. आता नियोजन कसं असलं पाहिजे, 1 ते 1.5 महिना आपल्याकडे आहे. आता ह्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपण जर अभ्यास करायला गेलो तर आपल्याकडून अभ्यास बराचसा कव्हर होणार नाही. इथून पुढे आपल्याला फक्त जास्त लक्ष द्यायचं ते म्हणजे रायटिंग स्किलवरती. जास्तीत जास्त लिहा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. जेवढी जास्त प्रॅक्टिस करशाल तेवढी जास्त आपल्याला काय होईल, सवय होईल आणि तेवढा जास्त आपला रिझल्ट लवकर येईल, चांगला येईल. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा, झालेल्या प्रश्नपत्रिका, तिथं काय करायचं आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवा. आपण काय करत असतो, आपल्याकडे वेळ नसतोय, हे बघा वेळ लावून सोडवायचं, वेळ सगळ्यात महत्त्वाचा असतो वेळ. आपण वेळ लावून सोडल्यानंतर आपल्याला कळतं टाइम मॅनेजमेंट, की तिथं गेल्यानंतर आपण कधी कधी काय होतो, आपला पेपर थोडासा बाकी राहून जातो, टाइम होऊन जातो. कधी कधी टायमाच्या 3 तासाचा पेपर 2च तासात आपण सोडवतो, चुकीचं आहे. आपण तीर मारला अशी गोष्ट नाही, 3 तासाचा पेपर 2 तासात आपण घरी सोडवतो, सकाळी अर्धा तास, नंतर दुपार अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, हे चुकीचं आहे. सलग बसा, 8 वाजता बसल्यानंतर 11 पर्यंत पेपर सोडवा, 3 तास पेपर द्या.
पाच पाच प्रश्नपत्रिका आपल्याला प्रत्येक विषयाच्या सोडवता आल्या पाहिजे, जेणेकरून काय होईल, आपल्याला सवय होईल. तिथं जाऊन आपल्याला बोर्डाची परीक्षा द्यायची आणि ती 3 तासाची असती, 3च तास लिहायची असती, कमी लिहायचं नाही, जास्त जास्त वेळेमध्येही जायला नको, कमी वेळेतही जायला नको. ऑन the time व्यवस्थित आपला पेपर सोडवला गेला पाहिजे. थोडा लवकर सोडवला गेला तर जे आपण कमी लिहिलेले त्याच्यामध्ये ऍड करा जास्तीत जास्त, बरोबर आहे की नाही? म्हणजे वेळ सगळ्यात महत्वाचा आहे, टाइम मॅनेजमेंट ते कुठून कळणार आहे आपल्याला, ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिका सोडवू त्याच्यातून आपल्याला ते कळणार. ओके, चला पुढं. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, आता जे काही आपण सोडवणार आहे, आपल्या भाषेमध्ये आपण त्याला बारकोड म्हणत असतो, पण त्याला बारकोड म्हणत नसत्या, त्याला उत्तरपत्रिका म्हणत असत्या. त्याला बारकोड न म्हणता त्याला काय म्हणतात, त्याला म्हणत असतो उत्तरपत्रिका. उत्तरपत्रिका सगळ्यात छान असली पाहिजे आपली, बरोबर नाही? लिहून घ्या, नोट डाऊन करा की आपली उत्तरपत्रिका कशी असावी. आता हे आपलं पेज असतं. आता हे बघा, कोणी असं समजायचं की आपला पेपर आपण स्वतः चेक करणार आहे. जर आपण एखाद्याचा पेपर चेक करायला गेलो, आपल्याला पेपर कसा पाहिजे, त्याच्यात खाडाखोड नको, एकाही ठिकाणी खाडाखोड करायची नाही. चुकलं चुकू द्या, वाटलंच तर शब्द चुकला त्याच्यावरती एकच अशी लाईन मारा, त्याला असं घोटवत बसू नका पेपर फाडेपर्यंत. फक्त काय करा, एक लाईन मारा, संपला विषय, कळतं. नाही चुकलेला असला तुम्ही नाही लाईन मारले तरी काही विषय नाही, कोणी एवढं चेक करत बसत नाही. फक्त आपली मेंटॅलिटी व्यवस्थित ठेवायची, म्हणजे जेणेकरून खाडाखोडवरती जर एखाद्या ठिकाणी खाडाखोड असली तर चेक करणाऱ्याचं लक्ष अगोदर तिथं जातं, तो तिथं तुमचा मार्क खाऊन घेत असतो, समजलं? त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं खाडाखोड पेपरमध्ये होऊ द्यायची नाही. जसं तुम्ही एखाद्याचा पेपर चेक करणार आहे, तुम्हाला कसा पेपर पाहिजे, एकदम सुटसुटीत पाहिजे, व्यवस्थित लिहिलं पाहिजे. चारीकडून रेषा मारा, इकडून रेष मारा, इकडून रेष मारा, इकडून, चारही पेपरचे प्रत्येक पेजवरती व्यवस्थित लिहा, दिसायला पेपर व्यवस्थित पाहिजे. चेक करणाऱ्याकडे वेळ असतो नसतो माहित नाही, ते कसे चेक करतात ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित माहित नाही. पण चेक करण्याची प्रणाली अशी असते, आपलं अक्षर चांगलं असलं पाहिजे, चांगले मार्क मिळतात. आणि आपली जी काही सजावट आहे, जास्तही सजावट करत बसायची नाही, फक्त वरतून एक लाईन मारायची, रेष ज्याला आपण म्हणतो, इकडनं एक इकडनं, चारही साईडला रेष मारायच्या, पेन्सिलनं मारायच्या. केव्हा मारायच्या? पेपर सुरू होण्या अगोदर 10 मिनिट अगोदर आपल्याला उत्तरपत्रिका दिली जाते. ते 10 मिनिटं इकडं तिकडं गप्पा हाणत बसणं, बोंबलत बसणं, त्यात वेळ वाया घालवायचा नाही. ते 10 मिनिटं आपला पेपर सजवून ठेवायचा, म्हणजे रेषा मारून ठेवायच्या चारी बाजूला प्रत्येक पेजवरती, जेणेकरून काय होईल, आपल्याला पुढचा जो टाइम आहे तो डायरेक्टली आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती जाईल. म्हणजे प्रश्नपत्रिका आल्यानंतर आपण रेषा मारत बसणार नाही, अगोदर ते करून ठेवायचं. 3 तास तुम्ही कोणालाच ओळखत नाही, तुमचा मित्र असो, बेस्ट फ्रेंड असो, मैत्रीण असो, हे 3 तास महत्वाचे. आणि हे 3 तास तुम्ही फक्त काय केलं पाहिजे, फक्त आणि फक्त आपला